नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर आली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणीचा येणारा हप्ता आता लवकरच महिलांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे मित्रांनो. तर तारीख फिक्स झाली आहे. तर कधी मिळणार आहेत हे पैसे व किती मिळणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या फेसबुक पेजवर अशी माहिती दिली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 3690 कोटी रुपयांचा निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आहे मित्रांनो. तर हा हप्ता महिलांना 26 जानेवारी 2025 पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरित होणार अशी ही पोस्ट टाकण्यात आली आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, येणारा लाडक्या बहिणीचा बहीण योजना याचा हप्ता 26 जानेवारी 2025 पर्यंत सर्व महिलांच्या खात्यावर पडणार आहेत मित्रांनो, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहेत मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणीला नक्की शेअर करा. धन्यवाद.